आपण कोबीचे कुरकुरीत भजे करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. कोबी चिरून घेतल्यानंतर आपल्याला खोबऱ्याच्या किसणीने या पद्धतीने बारीक किसून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्व कोबी किसून घेतल्यानंतर आपण यामधील सर्व पाणी अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. यामध्ये आपण दोन तीन मिर हिरवी मिरची आणि थोडासा लसूण घेतलेला आहे व एक चमचा जिरे घेतलेले आहे. हे तिन्ही मिश्रण आपल्याला मिक्सरमधून बारीक दळून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे व एक चमचा बेसन पीठ देखील टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण एक वाटी मैदा देखील टाकून घेणार आहे व आपण हिरवी मिरची, लसूण, जिरे बारीक केलेले होते ते देखील यामध्ये टाकून घ्यायचे. हे सर्व टाकून घेतल्यानंतर गव्हाच्या पिठाप्रमाणे मळून घ्यायचे. हे मळत असताना यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. मिश्रण आपल्याला मळून घेत असताना थोडंसं मैदा जर कमी वाटला तर यामध्ये पुन्हा आपण मैदा टाकून घेणार आहे. हे पीठ मळून झाल्यावर यामध्ये आपल्याला कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. कढईमध्ये आपल्याला हवे तेवढे तळण्यासाठी तेल टाकून घ्यायचं आहे व तेल चांगलं कडक तापलंय का नाही बघून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये तुम्हाला हवे त्या साईजमध्ये गरम गरम भजे करून घ्यायचे. जे हे भजे चांगले कुरकुरीत होईपर्यंत खरपूस लाल तळून घ्यायचे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बारीक गॅस करून पण तळू शकता. या पद्धतीने आपल्याला खरपूस लाल होईपर्यंत कुरकुरीत तळून घ्यायचे. आणि सर्व भजे आपले तळून झालेले आहे. तुम्ही बघू शकता हे भजे आपले किती छान क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहे आणि आतपर्यंत शिजल्या गेलेले आहे. तु तुम्ही हे भजे सॉससोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. चला तर मग चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.